एकवटण्यापूर्वीच महाविकास आघाडीचीवीण विस्कटणार? काँग्रेसच्या स्वबळाच्या घोषणेनं युतीचं जहाज डगमगलं. नमस्कार, मी वसुंधरा खांडके, lokvrutta News मध्ये आपलं स्वागत आहे. भाजप निवडणुकांमध्ये करत असलेल्या मत चोरीच्या आरोपावरून एकत्र येत महाविकास आघाडीनं नुकताच मुंबईमध्ये सत्याचा मोर्चा काढला आणि महायुतीचा मुकाबला करण्यासाठी एकत्र निवडणुका लढवण्याचा निर्धारही व्यक्त केला. मात्र आता हा निर्धार पूर्ण होण्याआधीच महाविकास आघाडीची वीण विस्कटण्याच्या मार्गावर असल्याचं स्पष्ट झालं आहे. या विस्कटलेपणाचं मूळ कारण आहे काँग्रेसनं घेतलेली स्वबळाची भूमिका. मुंबईमध्ये कायदा हातात घेणाऱ्या मनसेबरोबर आघाडी न करण्याची भूमिका काँग्रेसनं जाहीर केली आहे. काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी चिंतन शिबिरानंतर मुंबई पालिकेसाठी हा निर्णय जाहीर करत मनसे उद्धव ठाकरे युतीमध्ये सामील होण्यास स्पष्ट नकार दिला. मनसेसोबत गेल्यास त्याचे गंभीर परिणाम राष्ट्रीय राजकारणात भोगावे लागतील अशी काँग्रेसची धारणा आहे. यामुळं काँग्रेसच्या या भूमिकेनं महाविकास आघाडीचे जहाज निवडणुकीआधीच फुटणार हे स्पष्ट झालं असून मुंबईसह अन्य पालिका निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या मतांचं विभाजन होणार आहे. काँग्रेसला राज उद्धव ठाकरे यांच्या ऐवजी शरद पवार यांच्या गटासोबत युती करण्याची इच्छा आहे. त्यासाठी मुंबई काँग्रेसच्या शिष्टमंडळानं शरद पवार यांची सिल्वर ओकवर जाऊन भेट सुद्धा घेतली. मात्र दुसरीकडे शरद पवार अजून सुद्धा मनसेसोबत आघाडी करण्याबाबत सकारात्मक आहेत आणि ते भाजप विरोधी सर्वच पक्षांची मोठ बांधावी या भूमिकेवर ठाम आहेत. एका बाजूला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे मुंबईसह ठाणे, कल्याण, डोंबिवली महापालिकांमध्ये एकत्र लढण्यासाठी प्रयत्नरत आहेत. त्यामुळे त्यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये शरद पवारांची कोंडी झाली आहे. सत्याच्या मोर्चामध्ये आपण एकत्र होतो तर निवडणुकीमध्ये आघाडी का होऊ शकत नाही असा प्रश्न पवारांनी काँग्रेसला विचारला आहे. निवडणुकीमध्ये उद्धव राज ठाकरे यांच्या युतीमध्ये सामील व्हावं की जुना सहकारी काँग्रेससोबत जावं या पेचामध्ये पवार सापडले आहेत. जर महाविकास आघाडीची शकलं उडाली आणि काँग्रेस स्वतंत्र लढली तर त्याचा थेट लाभ महायुतीला होणार आहे. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास मराठी मतांचं ध्रुवीकरण होऊन मुस्लिम दलित मतदारांची साथ मिळाल्यास महायुतीला मुंबई मनपा निवडणूक सोपी जाणार नाही. हे खरं असलं तरी काँग्रेस स्वतंत्र लढण्यास त्यांच्यासोबत असलेल्या मुस्लिम दलित मतांमध्ये फूट पडेल हे निश्चित आहे. त्यामुळं विरोधी पक्षातील ही फाटाफूट महायुतीच्या पथ्यावर पडणारी ठरेल आणि महाविकास आघाडीचं भविष्य काय असेल याबद्दलचा संभ्रम कायम आहे.